नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग 9.
दारातील माप ओलांडून गीतिकाने घरात आणि देवांशच्या आयुष्यात सोनेरी पावलांनी प्रवेश केला.
आणि आपल्या चॅनलवर सध्या जेवढे लोक व्हिडिओ पाहत आहेत त्यापैकी फक्त 10% लोकांनी व्हिडिओला लाईक केलेलं आहे आणि फक्त 9% लोकांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. तर मला कळेल का बाकीचे लोक सबस्क्राईब आणि लाईक का करत नाहीत? प्लीज तुम्ही व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा, त्यामुळे माझाही उत्साह वाढतो आणि मला लवकरात लवकर व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळते. धन्यवाद.
दारातील माप ओलांडून गीतिकाने घरात आणि देवांशच्या आयुष्यात सोनेरी पावलांनी प्रवेश केला. दोघेही घरात आले. सगळ्यात आधी त्यांना पाया पडायला देवघरात घेऊन गेले. देवाला पाया पडून झालं तसं सगळे बाहेर आले. रेणू, दादा वहिनीसाठी पाणी आण, आई म्हणाल्या. हो आणते. रेणू पाणी आणायला आत निघून गेली. कीर्ती, रात्रीच्या जेवणाचं तुला बोलले होते, त्याचं काय झालं? आई बोलल्या. आई, सगळं रेडी आहे, एक कॉल केला की जेवण येईल, मी कॉल करून घेते, कीर्ती बोलली. हो चालेल. गीतिका, तू आणि नैना रेणूसोबत तिच्या रूममध्ये जा. गीतिका, साडी साधी नेस बाळा, आई म्हणाल्या. हो चालेल, गीतिका मान हलवत म्हणाली. दादा, वहिनी चला. नैनाताई तूही चल. चौघेही रूमकडे यायला निघाले. देवांश त्याच्या रूममध्ये निघून आला. गीतिका आणि नैना रेणूच्या रूममध्ये आल्या. विवेक आणि संकेतने दोघींच्या बॅग आधीच रूममध्ये आणून ठेवल्या होत्या. नैना आणि रेणूने गीतिकाला चेंज करायला मदत केली. चेंज करून गीतिका फ्रेश झाली. साध्या साडीत तिला खूप बरं वाटत होतं. देवांश रूममध्ये आला. त्याने शॉवर घेतला आणि आवरून खाली निघून आला. तोपर्यंत जेवण आलं होतं. नातेवाईक जेवणासाठी बसले होते. काही आज रात्रीच निघणार होते तर काही उद्या पूजा आवरून जाणार होते. देवांशला कॉलेजला जायचं असल्याने पूजा लगेचच दुसऱ्या दिवशी ठेवण्यात आली होती. देवांश खाली आला आणि विवेक संकेतसोबत बोलत होता. कीर्ती, जान्हवी आईंना मदत करत होत्या. वहिनी, आवरलं का तुझं? आपण खाली जाऊया, रेणू म्हणाली. हो चालेल गीतिका. आणि हो, तू लाजू नकोस हां, आता हे तुझंच घर आहे. काही हवं असेल तर बिनधास्त सांग, रेणू म्हणाली. हो गीतिका. बरं चला खाली जाऊ. रेणू, गीतिका, नैना खाली निघून आल्या. त्या खाली आल्या तेव्हा लोकांची जेवणं चालू होती. जेवण झाल्यावर सगळे वरच्या हॉलला निघून गेले. सगळ्यात शेवटी घरातील मंडळी जेवायला बसली. जेवण झाल्यावर सगळे झोपायला निघून गेले. उद्या सकाळी हळद उतरणी आणि पूजा होती, त्यामुळे लवकर उठायचं होतं. तरी बरं, देवांशने सकाळी चहा, नाश्ता, जेवण सगळ्यांचं केटर्सवाल्यांना सांगितलेलं, जेणेकरून आईला त्रास नको. गीतिकाला बेडवर पडल्या पडल्या झोप लागली. ती खूप थकली होती. नैना, रेणू पण झोपी गेल्या. देवांश मात्र जागाच होता. फायनली त्याचं आणि गीतिकाचं लग्न झालं. पण पुढे काय?
गीतिका समजून घेईल का त्याला? की आधीसारखंच वागेल? ती त्याच्याशी नीट बोलतही नव्हती. जेवतानाही दोघे शेजारी बसले होते तरी एकमेकांशी एक शब्दही बोलले नव्हते. देवांशला खूप अस्वस्थ वाटत होतं. तो बेडवरून उठून गॅलरीत निघून गेला. बाहेर गार वारा सुटला होता. चेहऱ्याला वाऱ्याचा स्पर्श होताच त्याला बरं वाटलं. त्याचं मन खूप बेचैन होतं. रेणूसोबत बोलायचं तर दिवसभर थकल्यामुळे ती गाढ झोपली असणार. त्याने तो विचार बाजूला सारला आणि हँगिंग चेअरवर डोळे मिटून बसून राहिला. थोड्या वेळाने त्याला झोप लागली. सकाळी गजरच्या आवाजाने गीतिकाला जाग आली. ती खडबडून जागी झाली. रूममध्ये हलकासा उजेड पसरला होता. आपण आता घरी नाही आहोत हे लक्षात येताच गीतिका थाडकन उठून बसली. तिने आजूबाजूला पाहिलं. नयना आणि रेणू झोपल्या होत्या. 6 वाजून गेलेले पाहताच ती बेडवरून उठली आणि आवरायला निघून गेली. देवांश नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठला. हळद उतरणी झाली नसल्याने आईने त्याला बाहेर जायला सक्त मनाई केली होती. बाथ वगैरे घेऊन आवरून झालं तसं तो रूमबाहेर आला. नेमकं तेव्हाच गीतिका खाली जाण्यासाठी म्हणून रूमच्या बाहेर आली होती. देवांशला पाहताच ती जागेवर उभी राहिली. देवांशचं तिच्याकडे लक्ष गेलं. सकाळ सकाळ तिला पाहताच त्याचं मन प्रसन्न झालं. ती नुकतीच अंघोळ करून आल्याने फ्रेश दिसत होती. तिने येलो कलरची साडी नेसली होती. केस धुतल्यामुळे तिने छोटा क्लचर लावून बाकी केस मोकळे सोडले होते. हातात हिरव्या बांगड्या, कपाळाला छोटी टिकली, गळ्यात मंगळसूत्र. ती खूप सुंदर दिसत होती. देवांश तिला न्याहाळता न्याहाळता स्वतःलाच विसरून गेला. त्याला असं एकटक पाहताना पाहून ती थोडी बावरली. तिने हलकेच त्याला हाक मारली. अहो, गीतिका म्हणाली. काही म्हणालीस का? देवांश गडबडत म्हणाला. नाही ते मी. गीतिका. गुड मॉर्निंग, देवांश भानावर येत म्हणाला. गुड मॉर्निंग, ती पण म्हणाली. बोलताना दोघांनाही अवघडल्यासारखं वाटत होतं. गीतिका मान खाली घालून उभी होती तर देवांश तिला पाहण्यात दंग होता. तेवढ्यात गीतिकाला मागून कुणीतरी जोरात धक्का दिला तसं ती देवांशच्या अंगावर आदळली. देवांशने तिला सावरलं. देवांश तिच्या नजरेत हरवून गेला तर गीतिका गोंधळल्यासारखी झाली. त्या दोघांचे एक्सप्रेशन पाहून रेणू हसायला लागली. अरे किती अवघडल्यासारखे उभे होतात. तुम्ही आता नवरा बायको आहात. काल तुमचं लग्न झालं. दादू, वहिनीचं ठीक आहे, पण तू कधीपासून एवढा गोंधळायला लागला? रेणू हसत म्हणाली. तुझी वहिनी आयुष्यात आल्यापासून, देवांश हसत रेणूला म्हणाला. ओह, बरं आता इथेच थांबताय की खाली पण चलणार आहात? वहिनी अगं किती लाजते, चल बरं खाली. रेणू, देवांश, गीतिका खाली निघून आले. 9-9:30च्या दरम्याने सगळे आवरून खाली आले. हळद उतरणीच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. एक दोन खेळ खेळण्यात आले. सगळेजण दोघांना चिडवत होते. देवांश सगळं एन्जॉय करत होता. गीतिकाला मात्र अवघडलेपणा आला होता. हळदीचा प्रोग्राम आवरला तसं दोघांनाही रूममध्ये पाठवलं. 11च्या दरम्यान पूजेसाठी भटजी येणार होते. गीतिका रूममध्ये आली. तिने परत एकदा आंघोळ केली. नयना तिचं आवरायला रूममध्ये आली. गीतू, काय झालं? जीजूंसोबत नीट बोल ना. मी प्रेमाच्या गप्पा मार म्हणून नाही म्हणत, पण निदान माणूस म्हणून तरी बोलशील की नाही? नयना म्हणाली.
दीदी, कळतंय गं मला, पण मन होत नाही. काय बोलू ते सुचत नाही. गीतिका. आजपासून तू त्यांच्या रूममध्ये झोपायला जाणार. म्हणजे तुमच्या. नयना म्हणाली. काय? हो मग, आता त्यांची रूम ही तुझी रूम. तिथेही तू अशी घुम्यासारखी राहणारेस का? नयना म्हणाली. दीदी, मला टेन्शन येतंय गं. गीतिका. टेन्शन ठेव बाजूला, आता आवरून घेऊ. तुम्हाला पूजेला बसायचंय ना? नयना गीतिकाला आवरायला मदत करू लागली. गीतिकाचं आवरून झाल्यावर नयना बाहेर आली. समोरून देवांश कुणाशी तरी बोलत होता. नयना दिसताच त्याने कॉल कट केला. जीजू, आवरलं का तुमचं? नयना. नाही, आता आवरेन. जरा काम आलं होतं म्हणून बिझी होतो. देवांश म्हणाला. अच्छा. जीजू, तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. नयना. बोला ना. देवांश. नयनाने आजूबाजूला पाहिलं. कुणी दिसलं नाही तसं तिने बोलायला सुरुवात केली. जीजू, गीतू थोडी बालिश आहे. अजून या नात्याला मनापासून तयार नाहीये. प्लीज तेवढं समजून घ्या. तुम्ही मला जेन्युइन वाटलात म्हणून बोलले. तुम्ही तिला थोडा वेळ दिलात तर ती नक्की स्वतःला ॲडजस्ट करून घेईल. नयना म्हणाली. डोंट वरी ताई, तिला त्रास होईल असं मी काहीही वागणार नाही. तुम्ही निश्चिंत राहा. देवांश. Thanks जीजू. बरं तुम्ही आवरून घ्या, मी खाली आहे. नयना खाली निघून आली. भटजी काका आले तसं रेणू गीतिकाला बोलवायला रूममध्ये आली. ती आवरून तयार होती. वा वहिनी, खूप छान दिसतेस. बरं चल खाली, सगळे तुझी वाट पाहतायत. रेणू म्हणाली. हो चला. गीतिका रेणूसोबत खाली यायला निघाली. देवांश आधीच खाली येऊन थांबला होता. गीतिकाला पाहताच 2 मिनिटं त्याच्या काळजाचा ठोकाच चुकला. तिने ग्रीन कलरची साडी नेसली होती. हातात हिरव्या बांगड्या, गळ्यात नेकलेस आणि मंगळसूत्र, नाकात नथ आणि झुकलेली नजर. खूप छान दिसत होती. देवांश भान हरपून तिच्याकडे पाहत होता. विवेकने घसा खाकरला तसं तो भानावर आला. सगळेजण त्याच्याकडे पाहून गालातल्या गालात हसत होते. त्याला ओशाळल्यासारखं झालं. दादू, चल पाटावर बस. वहिनी तूही. रेणू देवांशकडे पाहून म्हणाली. तिने गीतिकाला पाटावर बसवलं. देवांश तिच्या शेजारी येऊन बसला. पूजेला सुरुवात झाली. थोड्या वेळात पूजा संपन्न झाली. दोघांनी भटजी काका आणि मोठ्यांचे आशीर्वाद घेतले. लग्न गीतिकाच्या गावी झाल्याने देवांशने त्याच्या कलिग्सना पूजेला बोलवलं होतं. दिवसभर पाहुण्यांची वर्दळ होती. संध्याकाळी आसपासची ओळखीची माणसं पूजेला आणि न्यूली मॅरीड कपलला भेटायला येत होती. गीतिकाची फॅमिली पूजेसाठी म्हणून पुण्यात आली. तिने कितीही नाही म्हटलं तरी रिवाज म्हणून त्यांना येणं भाग होतं. सगळ्यांच्या पाया पडून गीतिका फार थकली होती. रेणू आणि नयना तिला रूममध्ये घेऊन गेल्या. काय झालं गीतू, खूप थकलेस का? थकणारच ना दीदी, किती लोकांच्या पाया पडले, माझी कंबर कामातून गेली. गीतिका म्हणाली. डोंट वरी, रात्री जीजू चेपून देतील. नयना हसत म्हणाली. काय? नाही नाही नको. गीतिका घाबरत म्हणाली. गीतू, मी आता घरच्यांसोबत जाणार आहे. तू काळजी घे. काही वाटलंच तर मला कॉल करत जा, माझ्याशी बोलत जा. पण असं उदास उदास राहू नकोस. नयना तिला समजावत म्हणाली. तू जाणार आज? दीदी, मी कशी राहू गं इथे? गीतिका म्हणाली. अगं, घरचे सगळे चांगले आहेत. तू त्यांच्याशी प्रेमानं वाग, म्हणजे तेही तुला सांभाळून घेतील.
जिजूंसोबत नीट वाग. नयना म्हणाली. हो दीदी. गीतिका चेहरा पाडत म्हणाली. बरं चल, खाली सगळे वाट पाहतायत. मामा मामी घरी जायला निघतील. नयना. हो चल. दोघीही खाली निघून आल्या.
रात्रीचं जेवण आवरून सगळे घरी जायला निघाले. नयनाही त्यांच्यासोबत जायला निघाली. गीतिकाला खूप एकटं एकटं वाटत होतं. तिचे डोळे भरून आले. गीतिकाच्या घरच्यांना निरोप देऊन सगळे घरात निघून आले. वहिनी, तू माझ्या रूममध्ये चल. आई, नेऊ ना? रेणू म्हणाली.
हो ने, काही हरकत नाही. इथलं सगळं आवरलंय. गीतिका, तू जा बाळ. आई म्हणाल्या. हो आई. गीतिका. रेणू आणि गीतिका रूममध्ये निघून आल्या. वहिनी, तू बाथ घे आणि फ्रेश हो. दिवसभर साडी नेसून कंटाळली असशील ना? मी तुझ्यासाठी ड्रेस आणलाय, तो घाल. तोपर्यंत मी जाऊन आले. रेणूने गीतिकाला बॉक्स दिला आणि बाहेर निघून गेली. गीतिका नाईलाजाने बेडवरून उठली. तिने बाथ घेतला आणि बाहेर आली. बाथ घेतल्यामुळे तिला खूप प्रसन्न वाटत होतं. पण पुढचा विचार मनात आला तसंच तिच्या चेहऱ्यावर भीती पसरली. तिने धडधडत्या मनाने बॉक्स ओपन केला. बॉक्समधील ड्रेस पाहून तिला हायसं वाटलं. Thank God, ताईंनी असा ड्रेस आणला. मला वाटलं शॉर्ट ड्रेस वगैरे देताय की काय. यार गीतू, कसं होणार तुझं? आजपर्यंत कसंबसं स्वतःला समजावलं, पण आता ती वेळ आली तर भीती वाटते. मी देवांशना सांगू का की मला थोडा वेळ हवाय? पण ते ऐकतील? ते नाही म्हणाले तर मी काहीच करू शकणार नाही. नाहीच म्हणणार गीतू ते. सगळे पुरुष सारखेच असतात. त्यांना फक्त स्वतःची पडलेली असते. बाकी कुणाला काय वाटतं याची त्यांना बिलकुल काळजी नसते. देवांश तरी त्यांना अपवाद कसा असेल? तुझ्या मनात असो अथवा नसो, तुला. गीतिकाने उद्गदित होऊन नाईलाजाने आवरायला घेतलं. रेणू देवांशच्या रूममध्ये आली तेव्हा विवेक, संकेत, कीर्ती, जान्हवी एकमेकांसोबत बोलत उभे होते. देवांशला कॉल आला म्हणून तो गॅलरीत होता. विवेकदादा, अरे तुम्ही असे उभे का आहात? आवरा ना पटापट. अजून काहीच सुरुवात नाही केली तुम्ही. रेणू म्हणाली. तो रूम डेकोरेट करायला नाही म्हणतोय. कीर्ती म्हणाली. काय? अरे पण का? थांब मी त्याच्याशी बोलते. कुठे आहे तो? रेणू. बाहेर गॅलरीत उभा आहे. जान्हवी म्हणाली. ठीक आहे. रेणू गॅलरीत निघून आली. दादू, काय चाललंय? तू रूम डेकोरेट करायला नाही का म्हणतोयस? रेणू म्हणाली. रेणू, तुलाही माहीत आहे त्याचा काही उपयोग नाही. मला तिच्यावर या सगळ्या गोष्टी लादायच्या नाहीत. ती जेव्हा मनापासून तयार असेल तेव्हाच. तिने हा सगळा माहोल पाहिल्यावर ती अजूनच घाबरेल. आधीच घाबरून ती माझ्याशी बोलत नाहीये. हे सगळं पाहिलं तर अजिबात बोलणार नाही. त्यामुळे नको. होप सो तू समजून घेशील. देवांश शांतपणे म्हणाला. I am proud of you. हल्लीच्या जगात एवढा विचार कुणी करत नाही. मुलींच्या फिलिंग्सना केराची टोपली दाखवली जाते. ठीक आहे, नको करूया डेकोरेशन. तुझ्या प्रेमरूपी विश्वासाने तिचं आयुष्य फुलांनी दरवळून टाक. All the best. Renu देवांशसोबत बोलून आत निघून आली. विवेकदादा, चला आता, आपली काही गरज नाही. रेणू हसत म्हणाली.
I know Devansh, आम्ही येतो, विवेक म्हणाला. हो, फक्त मी सांगितलेली गोष्ट तेवढी देवांश. हो आणतो विवेक. विवेक आणि संकेत खाली निघून आले. 10-15 मिनिटात बाहेर जाऊन देवांशने सांगितलेली गोष्ट घेऊन आले. सगळी अरेंजमेंट झाल्यावर देवांशने रेणूला खुणावलं. रेणू काय ते समजून गेली. गीतिकाला आणायला ती तिच्या रूममध्ये आली. ती आली तेव्हा गीतिका अस्वस्थपणे यरझाऱ्या मारत होती. वहिनी चल तुमच्या रूममध्ये जाऊया, रेणू गीतिकाच्या जवळ येत म्हणाली. हो हो जाऊया, गीतिका म्हणाली. रेणू गीतिकाला घेऊन देवांशच्या रूममध्ये आली. रूममध्ये पाऊल टाकताच तिला आश्चर्याचा धक्का बसला. आजपर्यंत तिनं जसं मूवीमध्ये पाहिलेलं, नयना दीदीने सांगितलं तसं काहीच नव्हतं. ना बेड सजवला होता ना अजून काही. वहिनी तू बस, दादा येईल, रेणू बाहेर निघून गेली. गीतिका अस्वस्थपणे बेडवर बसून होती. तेवढ्यात दरवाजा उघडल्याचा आवाज आला तसं ती दचकली. तिने मागे वळून पाहिलं. दारात देवांश उभा होता. त्याला पाहताच तिने नजर झुकवून घेतली. तो जसं जसं जवळ येऊ लागला तसं तसं तिच्या छातीत धडधडू लागलं. देवांश गीतिकाच्या समोर येऊन उभा राहिला. त्याने तिला हाक मारली. गीत. हां? तिने गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. ती थोडी घाबरली होती. माझ्यासोबत गॅलरीत येतेस? देवांश हात पुढे करत म्हणाला. अहो ते. देवांशने अलगद तिचा हात हातात घेतला आणि तिला गॅलरीत घेऊन आला. गॅलरीत मस्तपैकी टेबल सजवलं होतं. टेबलवरील गोष्ट पाहताच गीतिका चांगलीच उडाली. तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. ती जोरात किंचाळली. Hot chocolate bomb, Geetika excite होत म्हणाली. समोर देवांशला पाहून ती भानावर आली. तिने स्वतःच्या भावनांना आवर घातला. काय झालं? आवडतं ना तुला? समोर बस ना, देवांशने तिला हँगिंग चेअरमध्ये बसवलं. चॉकलेट आवडतं ना तुला? चल खाऊया, देवांश तिच्या हातात प्लेट देत म्हणाला. नक्की ना? पण तुम्हाला कसं कळलं मला चॉकलेट आवडतं ते? गीतिका. ते महत्त्वाचं नाही. आणि don't वरी, त्यात काही टाकलेलं नाही. तू मस्त एन्जॉय कर, देवांश डोळे मिचकावत म्हणाला. खाऊ ना मी? ती एक्सायटेड होत म्हणाली. बिनधास्त, देवांश हसत म्हणाला. गीतिकाने चॉकलेट खायला सुरुवात केली. कसलं टेस्टी आहे हे. देव, माझ्यासाठी रोज आणाल ना? You know मला ना चॉकलेट खूप आवडतं. आईबाबांनी पैसे दिलेले मी साठवून ठेवायचे आणि रोज घरी येताना डेअरी मिल्क न विसरता आणायचे, गीतिका एक्साइट होऊन सांगू लागली. आणेन तुझ्यासाठी. अजून काय काय आवडतं तुला? तिचा मूड ठीक आहे पाहून तो म्हणाला. मला ना नॉनव्हेज खूप आवडतं, गीतिका बोलून गेली. दोघांनी बोलता बोलता हॉट चॉकलेट संपवलं. देवांश खाता खाता तिला न्याहाळत होता. तिने पीच कलरचा वनपीस घातला होता. ती खूप सुंदर दिसत होती. देवांशची नजर तिच्यावरून हटत नव्हती. तो खाताना अडून अडून तिच्याकडे पाहत होता. दोघांचं खाऊन झाल्यावर त्याने प्लेट्स बाजूला ठेवली. देवांशने तिचा हात हातात घेतला. त्याने स्पर्श करताच ती थोडी बावरली. गीत, तुझ्याशी थोडं बोलायचंय. हे बघ, मी काय बोलतोय ते नीट ऐकून घे आणि मग त्यावर रिॲक्ट हो प्लीज गीत.
देवांश म्हणाला. I know, तुम्ही असंच करणार. आधी गोड गोड बोलणार, मग असं हात धरून मला जवळ घेणार. गीतिका भडकत म्हणाली. अगं हो हो, तू कुठेही जाऊन पोहोचते. मी घेतलंय का तुला जवळ? गीत, तुझ्या डोक्यात जे कांदे बटाटे भरले ते जरा रिकामे कर. देवांश म्हणाला. कांदे बटाटे काय म्हणता, तुमच्या डोक्यात भरले असतील ते, समजलं ना? गीतिका भडकत म्हणाली. एक मिनिट, मी तुला काहीतरी देतो म्हणजे तुझ्या लक्षात येईल. देवांशने खिशातून छोटा बॉक्स काढला. त्याने बॉक्स ओपन केला आणि तिच्यासमोर धरला. याचा अर्थ कळतोय तुला? देवांश हसत म्हणाला. हो कळते, तुम्ही मला चिडवण्यासाठी देताय ना हे? गीतिका म्हणाली. गीतिकाच्या बोलण्यावर देवांशने डोक्यावर हात मारून घेतला. त्या बॉक्समध्ये सरस्वती असलेलं मंगळसूत्र होतं. ठीक आहे, तुला याचा अर्थ लवकर कळेल, पण आता शांत हो तू प्लीज. गीत, तू घरी पण असंच चिडायची का? नाही म्हणजे तुला कोणी काही बोलायचं नाही? देवांश तिचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी म्हणाला. प्लीज तुम्ही ते विषय काढू नका, नाहीतर मला बोलायचं नाही. गीतिका, सॉरी, पण हे घालशील का? I mean me first time काहीतरी गिफ्ट केले म्हणून तरी. देवांश, फर्स्ट नाही, सेकंड टाईम मिस्टर देव. गीतिका म्हणाली. बरं सेकंड टाईम, मला तुझ्या गळ्यात घालायचे हे प्लीज. देवांश म्हणाला. बरं ठीक आहे, पण फक्त गिफ्ट म्हणून, नाहीतर मला आता त्या गोष्टीत काही इंटरेस्ट राहिला नाही. बोलताना गीतिकाचे डोळे भरून आले. Thanks. देवांशने तिच्या गळ्यात ते छोटंसं पेंडंट चेन घातली. त्याच्या चेहऱ्यावर स्माईल पसरली. छान वाटते तुला, हा ड्रेस पण छान दिसतोय तुझ्यावर. देवांश म्हणाला. I know, तुम्ही उगाच आता. गीतिका, सॉरी. बरं चल आपण झोपूया, उशीर झालाय. मला उद्यापासून माझं रुटीन सुरू करायचंय. देवांश, आपण एकत्र झोपायचं? गीतिका, हो गीत, हे बघ आता आपण कायम एकाच बेडरूममध्ये असणार आहोत, मग उगाच खाली झोपायचं वगैरे नाटक कशाला? डोंट वरी, मी तुला हातही लावणार नाही. देवांश म्हणाला. तुम्ही सांगितलं आणि मी विश्वास ठेवीन? तुम्ही फार चाप्टर आहात. सगळ्यात आधी मला हॉट चॉकलेट दिलेत, मग गिफ्ट, आणि आता तुम्ही मला. गीतिकाने तिची बुलेट ट्रेन भरधाव सोडली. ती काही थांबायचं नावच घेत नव्हती. देवांशने हलके तिच्या ओठांवर हात ठेवला. ती डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहू लागली. तिचे पाणीदार डोळे. देवांश तर हरवूनच गेला. तिने डोळे मिचकावले तसं त्याने तिच्या तोंडावरून हात दूर केला. किती बोलतेस तू, जरा तुझ्या गाडीला ब्रेक दे. मला तुझ्यासोबत काही करायचं असतं तर ते कधीच केलं असतं. अजून थांबून राहिलो असतो का? मला सांग, मी रूम सजवली का की अजून काही केलंय का? तुझ्या बुद्धीचे घोडे नको तिथे पळवते. सगळ्यात आधी मनातील गैरसमज काढून टाक, तरच मी जे सांगतोय ते तुला कळेल. देवांश तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. हे बघा, मला तुमची भाषा कळत नाही हा रिंग मास्टर. गीतिका म्हणाली. काय काय म्हणाली तू? देवांश, ते देव म्हणायचं होतं मला, गीतिका घाबरत म्हणाली. नक्की ना? देवांश डोळे बारीक करून तिच्याकडे पाहत म्हणाला. हो, गीतिका इकडे तिकडे पाहत म्हणाली. मला इतकंच म्हणायचंय की तुझ्या मनात काही असेल ते काढून टाक आणि नव्याने फ्रेश विचार कर. ओके? बरं आजसाठी एवढं बस. तू चेंज करणार आहे की अशीच झोपणार आहे? देवांश. ते माझं मी पाहीन. गीतिका. तुला ह्या ड्रेसमध्ये झोपता येणार आहे का? तुला चेंज करायचं असेल तर म्हणून विचारतोय, म्हणजे तसं मला गॅलरीत थांबायला. हां, आता तू माझ्यासमोर चेंज करणार असशील तर, देवांश तिची मस्करी करत म्हणाला. I hate you. Gitika पाय आपटत आत निघून गेली. ती गेली तसं तो हसायला लागला. गीत, किती वेडी आहेस गं तू, खरंच लहान आहेस. काही झालं की चिडायचं आणि पाय आपटायचे. वेडी कुठली, देवांश हसत म्हणाला. दरवाजा उघडलाय हा रिंगमास्टर, नाहीतर म्हणाल मी तुम्हाला बाहेर कोंडून ठेवलं, गीतिका चिडत म्हणाली आणि पाय आपटत बेडवर जाऊन झोपली. देवांश चेंज करून तिच्या बाजूला आडवा झाला. थोड्या वेळात दोघेही झोपी गेले. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.